मी फिरत असताना प्रत्येक पेठेत गेलो, प्रत्येक गलीत गेलो, प्रत्येक घरात गेलो. ज्या आत्मीयतेने प्रत्येक समाजाचा माणूस स्वागत करत होता, मला त्याच्या डोळ्यात पाहिल्यानंतर कळत होतं की त्यांनी काय ठरवलं नाही. जेव्हा याची मागची रॅली मी सगळी तपासून बघत होतो, तेव्हा कुठलीही भाडोत्री माणसं इथं आलेली मला पाहायला मिळालेली नाही. आम्हाला काही झालं क्रॉस, त्यांना म्हणलं किती? म्हटले ते काय, पण असो, नीतिमत्ता ज्या माणसाने गमावलेली आहे त्याला पुन्हा बेनके परिवारामध्ये स्थान नाही. निवडणुकीत हार जीत होत असते, पण नीतिमत्ता ज्यांनी गमावली ते आमच्याकडे पुन्हा त्याला आमच्या घराची सर्व दारं बंद आहे. बोर्ड बघितलं का? नीतिमत्ता तर गमावलीच आहे. अहो, मी आमदारकीची निवडणूक लढत असताना त्याच्या आधी केलेले जे काही कामं आहेत ते कामं माझ्या बुकलेटमध्ये जी छापली होती, हेच सगळे गडी प्रत्येक घरामध्ये वाटत होते आणि सांगायचे अतुल शेट आणि दादांनी केले बरं का. आणि आज खुशाल बोर्डावर छापतात. काय वाटत नाही का तुमच्या मनाला?